श्री स्वामी समर्थ. केसांच्या वाढीसाठी आवश्यक पोषण तत्वे. प्रथिने: अंडी, दही, दूध, मासे, डाळी यांच्यापासून आपल्याला प्रथिने मिळतात. बायोटीन: बदाम, अक्रोड, अंडी आणि केळी. लोह: पालक, बीट, खजूर, हिरव्या पालेभाज्या. व्हिटॅमिन ई आणि सी: संत्री, लिंबू, बदाम, सूर्यफूल तेल. ओमेगा: जवस, फिश ऑइल, चिया सीड्स इत्यादी. या सर्वांमुळे आपल्या केसाला पोषक अशी तत्वे मिळतात. तसेच योग्य शॅम्पू आणि कंडिशनर वापरा. त्याच्यामध्ये तुम्ही कांद्याचा रस टाळूवर लावून 30 मिनिटांनी धुवा. हे फक्त आठवड्यातून 2 वेळाच करायचे आहे. तसेच ॲलोवेरा जेल टाळूवर लावल्याने थंडावा आणि पोषण मिळते. तसेच मेथीदाण्यांची पेस्ट केस गळणे थांबवते आणि नवीन केस वाढण्यास मदत होते. याचप्रमाणे काही गोष्टी टाळाव्यात. केसांना वारंवार हीटिंग टूल्स वापरू नका. केस ओले असताना जोरात विंचरू नका. पुरेशी झोप आणि पाणी घ्या. 7 ते 8 तास झोप आणि दिवसाला 2 ते 3 लिटर पाणी आवश्यक आहे. तसेच ताण टाळा. स्ट्रेसमुळे केस गळणे वाढते. तसेच आहारातून सर्व पोषक तत्वे मिळत नसतील तर डॉक्टरांचा सल्ला घ्या.